नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे एक खास दिवाळीची रेसिपी, सोपी आणि झटपट होणारी, अगदी स्वादिष्ट असणारी कुरकुरीत अशी शेव. चला तर मग बघूया आपण shev kashi banvaychi. शेव बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन घेतलं आहे. मी अर्धा किलोचं प्रमाण घेतलं आहे. तर अर्धा किलो बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, ते पण व्यवस्थित चाळून. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे याच्यात मीठ घालायचं आहे, नंतर हळद घालायची आहे आणि धनाजिऱ्याची पावडर घालायची आहे. धनाजिऱ्याची पावडर चाळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण हे मिश्रण साच्यात टाकू तर ते अडकणार नाही. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे तेल गरम करून टाकले, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे ओवा, हिंग आणि मिरची याचं पाणी करून घेतलं आहे, ते पण याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यामध्येच हे पीठ मळायचं आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही नॉर्मल पाणी पण ॲड करू शकता. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. त्यानंतर मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि साच्याला तेल लावून आपण हे पीठ त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावून हे पीठ साच्यात व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये अशा प्रकारे ही शेव पाडून घ्यायची आहे. त्यानंतर ही शेव एक साईडून 1 सेकंड किंवा 2 सेकंडपर्यंत शिजवायची आहे आणि मग दुसऱ्या साईडून तिला शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ही अशी काढून घ्यायची आहे. त्याच्यात तेल राहता कामा नये. परत एकदा मी तुम्हाला इथे दाखवते. ही बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायची शेव. 1 ते 2 सेकंड झाले की परत तिला पलटी मारून नंतर ती परत काढून घ्यायची. तिला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला. त्यानंतर ही शेव काढून झाल्यानंतर आपल्याला ही शेव आहे ना थोडा वेळ थंड करत ठेवायची आहे. ही शेव थंड झाल्यानंतर अशी कुरकुरीत शेव तयार होते. मी तुम्हाला तोडून दाखवते, हे बघा.